नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी महाराष्ट्रामध्ये किती मार्कापर्यंत अगदी government M B B S college मिळणार आहे आणि त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ऑल इंडिया रँकपर्यंत किती असू शकणार आहे, ते अगदी डिटेल्स मी ह्यामध्ये व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी शंभर टक्के तुम्हाला जर ह्या रेंजमध्ये मार्क आणि ऑल इंडिया रँक असा जर येत असेल तर तुम्हाला अगदी तुम्हाला गव्हर्मेंट कॉलेज महाराष्ट्रामध्ये यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर लास्ट दोन आठवड्यापर पर्यंतचे जो व्हिडिओ काढून तुम्ही जे माझे पाहिला तर तुम्हाला लक्षात येईल की अगदी आम्ही डाटा ॲनालिसिस करेक्ट केला होता. मी अगदी म आम्ही जे एक्सपेक्टेड सांगितलं होतं cut off, all India rank आणि मार्क अगदी तेच असणार, तेच आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्ही टॅली करून शा शकता. अगदी लास्ट व्हिडिओ आणि जो माझा आजचा हा प्रेझेंट जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये तुम्ही कम्पेअर करा, म्हणजे तुम्हाला अगदी खूप साऱ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील की आम्ही जो डाटा काढला होता तो अगदी बरोबर होता. तर विद्यार्थी मित्रांनो, जे काही आपले तमाम महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांसाठी जर हा रँक येत असेल तर त्या विद्यार्थ्याला hundred percent government college M B B S मिळणार आहे. तर आपण अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज अगदी मी सांगणार आहे, म्हणजे प्रत्येक पॅरेंट्सला लक्षात येईल की आपल्याला रँक पण किती आला की आपल्याला लक्षात येईल आणि आपल्याला मार्काची रेंज पण लक्षात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, हे आफ्टर रिझल्ट नंतर मी अगदी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मार्क वर्सेस ऑल इंडिया रँक, तर कॅटेगरीनुसार मी सांगणार आहे. प्रथम ओपन कॅटेगरीचं तुम्ही ते रँक पाहू शकता. सत्तेचाळीस हजार पाचशे ज्या विद्यार्थ्यांचा रँक येत असेल, म्हणजे सत्तेचाळीस हजार पाचशेपर्यंत जो रँक येत असेल त्या विद्यार्थ्याचे मार्कसुद्धा four ninety five to five zero five, म्हणजे चारशे पंच्याण्णव ते पाचशे पाच एवढे जर मार्क रेंज येत असतील आणि त्या विद्यार्थ्याचा हा रँक जर सत्तेचाळीस हजार पाचशे येत असेल तर त्या विद्यार्थ्याला हंड्रेड पर्सेंट ह्या वर्षी गव्हर्नमेंटचं M B B S college आपलं महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे एटी फाय पर्सेंट कोठ्यामधून. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर अगदी ओ बी सीच्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अठ्ठेचाळीस हजार एवढा हा मी रँक काढलेला आहे आणि त्या ठिकाणी मार्क दोनशे नव्वद ते पाचशे मार्कपर्यंतचा हा रेंज काढलेली आहे. आणि एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सहासष्ट हजार हा ऑल इंडिया रँक काढलेला आहे आणि त्याचबरोबर mark four seventy five to four eighty एवढे काढलेले आहेत. आणि त्याबरोबर ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एकाहत्तर हजार एवढा रँक काढलेला आहे आणि मार्क पाचशे सत्तर ते पाचशे ऐंशी एवढे हे इथे काढलेले आहेत. आणि त्यानंतर व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा नाईंटी एट थाउजंड एवढा हा ऑल इंडिया रँक काढलेला आहे आणि मार्क पाहाल तर चारशे पन्नास ते चारशे साठ एवढे हे मार्क काढलेले आहेत. एन टी वनच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक लाख पंधरा हजार एवढा जर ऑल इंडिया रँक येत असेल तर त्याही विद्यार्थ्याला अगदी यावर्षी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. आणि मार्कचा जर रेंज बघितला तर तुम्ही चारशे चाळीस ते चारशे पंच पन्नास एवढे हे मार्क काढलेले आहेत. आणि एन टी टूच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सहासष्ट हजार हा ऑल इंडिया रँक काढलेला आहे आणि mark four seventy five to four eighty एवढे काढलेले आहेत.
आणि त्यानंतर एन टी थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा बासष्ट हजार एवढा हा रँक काढलेला आहे आणि मार्क चारशे ऐंशी ते चारशे पंच्याऐंशी एवढे मी काढलेले आहेत. आणि एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी एक लाख साठ हजारापर्यंत हा ऑल इंडिया रँक येत असेल त्याही विद्यार्थ्याला अगदी यावर्षी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि मार्क काढलेले आहेत चारशे पाच ते चारशे वीस एवढा हा मार्कचा रेंज काढलेला आहे. आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तीन लाख पंचावन्न हजार हा ऑल इंडिया रँक येत असेल तर त्याही विद्यार्थ्याला यावर्षी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. आणि त्याचबरोबर मार्क तर दोनशे सत्तर ते दोनशे नव्वद एवढे हे मार्क ह्यावर्षी आम्ही काढलेले आहेत. तर अगदी हा पूर्ण जो काही आपल्याला काल रिझल्ट आला चौदा जूनला, त्यानंतर खूप साऱ्या विद्यार्थ्यांची मला कॉल मेसेज येत आहे की मॅडम आम्हाला एवढे मार्क येत आहेत आणि एवढे रँक येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी ज्या विद्यार्थ्यांचा हा रँक येत असेल ह्यामध्ये आणि तर तुम्हाला नक्कीच गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळणार आहे. आणि थोडासा रँकमध्ये जर तुम्हाला थोडासा चेंजेस होत असतील, म्हणजे थोडे कमी येत असतील तुम म्हणजे तुमचा रँक जरा थोडासा जास्त वाढत असेल, म्हणजे तुम्हाला मार्काची रेंज कमी येत असेल तर तुम्हाला सेमी गव्हर्नमेंटसुद्धा कॉलेज एम बी बी एस ह्यावर्षी मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी सध्या आमचे पेड काउन्सिलिंग चालू झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आमच्यामार्फत काउन्सिलिंग करायचं असेल त्या विद्यार्थ्यांनी अगदी मला कॉल मेसेज करू शकता आणि पेड काउन्सिलिंग असा मेसेज करून अगदी तुम्हाला व्हॉट्सअपवरती सुद्धा तुम्ही अगदी मेसेज करून अगदी तुमचं सिक्युअर एम बी बी एसची सीट करू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी डायरेक्ट कॉल करून सुद्धा बोलायचं त्या विद्यार्थ्यांनी डायरेक्ट कॉल करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनपासून दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर डेली नवीन अपडेट्स पाहू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना काही कारणास्तव मार्क कमी येत असतील आणि त्या विद्यार्थ्यांना एम बी बी एसच करायचं आहे, बजेटही कमी आहे, मार्कही कमी आहे, तर तमाम आपल्या महाराष्ट्रीय विद्यार्थ्यांना आणि पॅरेंट्सलाही मी सांगू इच्छिते की अदर राज्यांमध्ये सुद्धा अगदी मी तुम्हाला फीमध्ये जे जी काही फी असते त्याच्यामध्ये निगोशिएट करून मी स्वतः येऊन ॲडमिशन खूप सारे करून दिलेले आहेत. आणि तुम्हालासुद्धा जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून अगदी अधिक माहिती विचारू शकता आणि तुमचं एम बी बी एसचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, अगदी मी ह्याच्याबद्दल डिटेल सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना हे पण ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.